हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा आरोग्य सोसायटी ठाणे याबाबत जी जाहिरात आलेली आहे तिची डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया अर्ज कसा करायचा, निवड पद्धती कशी आहे, फीस किती आहे, पदे किती आहेत, मानधन तुम्हाला किती आहे इत्यादी बाबत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान मोबाईल मेडिकल युनिट ठाणे अंतर्गत जिल्हा व तालुकास्तरीय रिक्त पदांच्या पदभरतीसाठी खालील तक्त्यामध्ये दर्शवलेली पदे निव्वळ कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात व रोजंदारी पद्धतीने मानधन तत्वावर भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अनुक्रमांक 1 ते अनुक्रमांक 2 या पदाकरिता वॉक इन इंटरव्ह्यू, तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. गुणांकन पद्धतीने पदभरती करण्याकरिता विहित नमुन्यात व कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज Wagle estate road number 22 circle GST भवनसमोर ठाणे पश्चिम 400601 येथे इच्छुक व पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज सादर करावे. तुमची मुलाखत होणार आहे. मुलाखतीसाठी तुम्हाला जी कागदपत्रे लागतील ती घेऊन तुम्हाला Wagle estate road number 22 circle GST भवन समोर ठाणे पश्चिम 400601 येथे हजर राहायचं आहे. फिमेल मेडिकल ऑफिसरसाठी पदांची संख्या इकडे बघा दिलेली नाही आहे, आवश्यकतेनुसार भरण्यात येणार आहेत. नियुक्ती स्तर आदिवासी विभागात असणार आहे. MBBS पाहिजे किंवा आयुष डॉक्टर पाहिजे. मानधन 60,000 रुपये महिना, आयुष डॉक्टरांसाठी 40,000 रुपये महिना. फिमेल मेडिकल ऑफिसर यांची मुलाखत होणार आहे 20 ऑगस्ट 2024 मंगळवारी. वेळ आहे सकाळी 10 ते 2 दरम्यान. स्टाफ नर्ससाठी पदे आवश्यकतेनुसार भरण्यात येणार आहेत. आदिवासी विभागामध्ये नियुक्ती राहील. शैक्षणिक अर्हता GNM किंवा BSc nursing राहील. 18,000 रुपये महिना तुम्हाला मानधन राहील. मुलाखतीचा दिनांक आहे 21 ऑगस्ट 2024 बुधवारी. वेळ आहे सकाळी 10 ते 2 दरम्यान. येथे अटी व शर्ती दिलेल्या आहेत त्या आपण पाहूया. इच्छुक व पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज काय काय जोडायचे तुम्हाला, तर वयाचा पुरावा, तुमचं पदवी किंवा पदविकाचं प्रमाणपत्र, तुम्हाला सर्व वर्षांचे प्रमाणपत्र जोडायचं आहे.
गुणपत्रिका, काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जर तुम्हाला लागू असेल तर, शासकीय किंवा निमशासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र लागू असेल तर, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी छायांकित प्रतीसह Wagle estate road number 22 circle, GST भवनसमोर, ठाणे पश्चिम 400601 येथे कामकाजाच्या दिवशी स्वतः उपस्थित राहून अर्ज जमा करायचे आहेत. आपण वर पाहिलेलं आहे कधी अर्ज जमा करायचे आहेत ते. वयाची अट इथे दिलेली आहे. किमान वय 18 वर्ष व कमाल वय खुल्या प्रवर्गासाठी 38 आणि मागासवर्गीयकरिता 43 वर्ष राहील. आणि वैद्यकीय अधिकारी MBBS अतिविशेषज्ञ यांच्याकरिता 70 वर्ष महत्तम मर्यादा असेल. लहान कुटुंबाची अट तुमच्यासाठी आहे. 2पेक्षा अधिक हयात जर मुले असतील तर तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज करू शकणार नाहीत. इथे पहा, वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स या पदांकरिता कौन्सिलकडील वैध नोंदणी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. तुमच्याकडं जी तुमची कौन्सिल असेल तिच्याकडील वैध नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडं पाहिजे आणि त्या पत्राची जी वैधता आहे, व्हॅलिडिटी आहे, ती चालू कालावधीतील असावी. जर वैधता नसेल तर तशा उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरविण्यात येतील. तुम्ही तुमच्या अर्जावर सध्या सुरू असलेला मोबाईल नंबर, पत्ता व ईमेल ID अचूक नोंदवायचा आहे आणि भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तुमच्याकडे हे चालू अवस्थेत पाहिजे, मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID. अनुभव जो आहे तो केवळ शासकीय, निमशासकीय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असेल तरच विचार केला जाईल. स्वयंसेवी संस्था बाह्ययंत्रणेद्वारे कार्यरत पदावर कामाचा अनुभवाचा विचार करण्यात येणार नाही, हे लक्षात घ्या. तुमची निवड झाल्यावर तुम्हाला 7 दिवसाच्या आत तुमचं जे नियुक्तीचे ठिकाण आहे तेथे रुजू व्हायचं आहे आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे तरच तुम्हाला अर्ज करता येईल. निवड प्रक्रिया पहा, हे आपण खूप वेळा पाहिलेलं आहे. यामध्ये काय करणार आहेत, समजा तुमच्या पदासाठी जी आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल तिच्या शेवटच्या वर्षात तुम्हाला जेवढी टक्केवारी असेल तिच्या अर्धे गुण, म्हणजे फॉर एक्झाम्पल BSc nursing असेल तुमचं आणि तुम्हाला BSc नर्सिंगमध्ये 70% गुण असतील तर तुम्हाला 35 गुण ग्राह्य धरायचे आहेत. अधिक समजा एखाद्या पदासाठी GNMची आवश्यकता असेल आणि तुम्ही BSc नर्सिंगसुद्धा केलेलं असेल किंवा MBBS केलेलं असेल तर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला समजा BSc नर्सिंगमध्ये 60% मार्क आहेत तर त्याचे 20% करायचे, म्हणजे 60ला 5नं भागायचं, 5 1 5, 5 2 10, हे 12 मार्क. आणि अनुभव, तुम्हाला जितका वर्ष अनुभव असेल कमाल गुण 30 आहेत, पण म्हणजे 5 वर्षापर्यंतच तुम्हाला गुण भेटणार. जितका वर्ष अनुभव असेल त्याला 6 गुणायचं. समजा 2 वर्षाचा अनुभव असेल 2 गुणिले 6 12, 1 वर्षाचा असेल तर समजा 6, तर हे टोटल करायचं, एवढे गुण तुम्हाला पडले समजा, आणि त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लागेल. याबाबत काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. या PDFची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.